हाय मित्रांनो, कशा आहेत तुम्ही? बरे आहेत ना? आज मी बनवणार आहे व्हेज बिर्याणी. या तुम्हाला दाखवते काय काय साहित्य लागतं. हे बघा, हा मिरची पावडर, हा मीठ आणि हल्दी, यो पुलाव मसाला घेतलाय आणि हा बिर्याणी मसाला घेतलाय, यो गरम मसाला घेतलाय आणि धना पावडर आणि अद्रक लसूण पेस्ट आणि इथे खडे मसाले घेतले आणि इकडे फ्लावर घेतलाय, 3-4 बटाटे घेतलेत कापून, इकडे कांदा, टमाटर, हिरवी मिरची कापून घेतले, कढीपत्ता आणि वाटाणे आणि इकडे चावल. आणि मी कुकरमध्ये बनवणार आहे. चला आता आपला तेल गरम झाला, आता त्याच्यामध्ये खडे मसाले टाकू. आता आपण अद्रक लसूण पेस्ट टाकू. आता आपण त्याच्यामध्ये मिरची टाकू आणि कांदा टाकू. कांदा शिजायला थोडासा मीठ टाकू आणि लगेच कढीपत्ता पण टाकू त्याच्यामध्ये. आता आपण त्याच्यामध्ये टमाटर टाकू, ते पण मिक्स करून घेऊ. लगेच आपला बटाटा पण टाकू त्याच्यामध्ये आणि फ्लावर आणि वाटाणे पण टाकून घेऊ. आता आपली पूर्ण भाजी मिक्स करू. हे बघा, आपली भाजी पूर्ण मिक्स झाले. आता त्याच्यामध्ये आपण मसाले टाकू. तर आपले आता मसाले टाकून घेऊ त्याच्यामध्ये. आपले मसाले मस्त फ्राय झाले. आता त्याच्यामध्ये तांदूळ टाकू. मी 15 मिनिटं भिजत घातलेले. ते पूर्ण मिक्स करून घेऊ. आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकू, पूर्ण आपले मिक्स करून घेऊ. आता आपलं मिक्स करून झाले. आता वरती थोडी कोथिंबीर टाकते आणि कुकरचं झाकण लावून घेते. आपण याच्या 2 शिट्ट्या काढून घेऊ, त्याच्यानंतर भेटू. हे बघा, मी 3 शिट्ट्या मारून घेतल्यात. आता आपला कुकर पण थंड होईल थोड्या वेळाने आणि खोलून दाखवते तुम्हाला. आपला कुकर थंड झालाय, आता आपण त्याला खोलून बघूया कसं झालं. हे बघा, मस्त झाले. तुम्हाला डिश सजवून दाखवतो.